श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पती जिवंत असताना ज्यांच्या पत्नीचं निधन होते त्यांच्यासाठी केलेला श्राद्धविधी म्हणजे अविधवा नवमी. यालाच अविधवा नवमी श्राद्ध किंवा अयोनवमी असं म्हटलं जातं. जेव्हा एका सौभाग्यवती स्त्रीचे मरण होते तिच्यासाठी मुलाने पितृपक्षात नवमीच्या दिवशी परावणा विधीने अविधवा नवमीचं श्राद्ध करावं. ही परंपरा आपल्या हिंदू धर्मात आहे. तर यंदा सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अविधवा नवमीचं श्राद्ध केलं जाणार आहे. आयो नवमी म्हणजे सौभाग्यवती असताना मरण आलेली स्त्री, तिची मरणोत्तर गणना सौभाग्यवती म्हणून केली जाते. तिचा पती जेव्हा मरण पावतो तेव्हा तिचा मरणोत्तर दर्जा सौभाग्यवती असतो आणि त्यामुळे त्या स्त्रीच्या पतीचे श्राद्ध करण्याची जबाबदारी मुलाचीच असते आणि पितृपक्षात अ अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवले पाहिजे. तर येत्या सोमवारी म्हणजे उद्या अविधवा नवमीच्या दिवशी तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्हाला कावळ्यांसाठी घराच्या समोर काहीतरी खाद्य वस्तू ठेवायची आहे. हा उपाय तुमच्या जीवनातील पितृदोष दूर करेल, घरातील आर्थिक अडचणी दूर करेल आणि कुटुंबावर कोणतेही संकट येऊ देणार नाही. तर याच प्रकारे घरात लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहील. तर या उपायाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला तो अर्पण करावा आणि तिला सौभाग्य अलंकार देऊन साडी किंवा इतर भेटवस्तू देऊन तिचं मन तृप्त करावं. अविधवा नवमी साजरी करण्यामागे एक मोठं कारण आहे. पतीच्या निधनानंतर साधारणपणे स्त्रियांच्या कुटुंबातील स्थान कमी होतं, पण त्यांच्या मनात अजूनही संसार, मुलं आणि कुटुंबाची काळजी राहते. तिच्या आत्म्याला शांती मिळावी आणि तिच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतील यासाठी अविधवा नवमीचं श्राद्ध केलं जातं. तिच्या कष्ट आणि त्यागासाठी कृतज्ञता व्यक्त करून तिच्या आत्म्याला शांती मिळवण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. तिच्या जीवनभराच्या कर्तव्याचा आदर म्हणून तिचा आत्मा तृप्त होतो. तर हा विधी दिवंगत सौभाग्यवती महिलांसाठी राखून ठेवलेला असतो. पण तरीही या श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांनाही तितकंच आदर आणि सन्मान आपल्या संस्कृतीत दिला जातो. जर तुमच्या घरात आई किंवा कोणी महत्त्वाच्या व्यक्तीचं निधन झालं असेल तर नक्कीच तुम्ही अविधवा नवमी साजरी करा. तसेच तुमच्या घरामध्ये कोणी आयो गेलेलं नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, तरी सुद्धा तुम्हाला याचा फायदा नक्कीच मिळेल. आपले जे पितर असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात राहतात. घरात काय चाललं आहे, आपण त्यांच्यासाठी किती सेवा करत आहोत, तर हे सर्व तर हे सर्व आपले पूर्वज बघत असतात आणि म्हणूनच या काळात आपल्याला कधीही आपल्या पूर्वजांबद्दल अपमानजनक शब्द वापरू नये, त्यांच्या उपस्थितीमध्ये वाईट बोलणं टाळा, कारण ते आपल्या आजूबाजूला असतात. तसेच जेव्हा तुम्ही गर-, गरीब किंवा गरजू लोक दिसतात तर त्यांच्या स्मरणार्थ अन्नदान, वस्त्रदान किंवा निवा-, निवारादान देणं हे आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त करण्याचा एक मार्ग आहे. त्याचप्रमाणे ज्या दिवशी पितरांची तिथी असते तर त्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना काहीतरी खायला द्यायला हवं. अविधवा नवमी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो, कारण यावेळी केलेल्या उपायाने तुमच्या सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होईल. त्यामुळे या कालावधीमध्ये जर तुम्ही काही सर्व उपाय केले तर निश्चितपणे तुमच्या घरामध्ये शांती आणि समृद्धी येईल. जेव्हा पितृदोष आपल्या जीवनावर असतो तेव्हा कितीही कष्ट करा, उपाय करा किंवा सेवा करा, त्याचं काहीही फळ आपल्याला मिळत नाही आणि म्हणून आपल्या घरामध्ये पितृदोष कमी होणं खूप महत्त्वाचं आहे. पितृपक्षाच्या कालावधीत जर आपण काहीच केलं नाही तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा मिळत नाही. या कालावधीत छोटे छोटे उपाय करणं आवश्यक असतं, कारण ते आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य दूर करतात. तुम्ही कितीही मेहनत करा पण तुमच्या कष्टाचं फळ मिळत नसेल, घरात जो पैसा येतो तो टिकत नसेल किंवा तो सतत आजारपण, दुःख आणि संकटांच्या रूपात खर्च होत असेल तर तुमच्या घरात प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये सतत भांडण, कटकटी, वादविवाद होत असतील आणि संकटांचा सामना तुम्ही करत असाल तर हे सर्व दोष पितृदोषामुळे होऊ शकतात. त्यासाठी एक साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करावा लागेल. पितृपक्षात कावळ्याला विशेष महत्त्व दिलं जातं. कावळा यमदेवतेचा दूत मानला जातो, जो पृथ्वीवर येऊन आपल्या पूर्वजांना अन्न ग्रहण करण्याची संधी देतो. त्यामुळे कावळ्याला अन्न देणं हे एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. श्राद्ध विधीत कावळ्याला अन्न दिलं जातं, कारण कावळ्याने अन्न खाल्ल्याने पितरांनी ते ग्रहण केलं असं मानलं जातं. कावळ्याला अन्न दिल्याने पितरांना त्या अन्नाचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे अतृप्त आत्मे हे तृप्त होतात. कावळा हा यमराजाचा वाहन मानला जातो आणि पितृपक्षात कावळ्याची उपस्थिती हे पितर आपल्या जवळ असल्याचं चिन्ह मानलं जातं. पितृपक्षात कावळ्याला अन्नदान करणे हे पितरांना प्रसन्न करण्याचं एक महत्त्वाचं कार्य मानलं जातं. कावळ्याने अन्न खाल्लं की आपल्या पूर्वजांचे आत्मे प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. पितृपक्षात कावळ्याला अर्पण केलेलं अन्न आपल्या पितरांना शांती आणि मुक्ती देतं. या कारणाने कावळ्याला अन्न द्यावं आणि ही एक महत्त्वाची श्रद्धा आहे. घरात हा उपाय महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात. तर आपल्याला अविधवा नवमी असो वा न तरीही हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी घरामध्ये करू शकता. हा उपाय केल्याने घरातल्या वाईट शक्ती दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला या उपायाची सुरुवात करण्यासाठी पहिल्यांदा सकाळी लवकर उठावं लागेल आणि बारा वाजण्याच्या आधी हा उपाय तुम्हाला पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ आंघोळ वगैरे करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालून आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अविधवा नवमी असेल तर तुम्हाला तुमच्या रोजच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. नैवेद्य करत असताना सर्वप्रथम थोडंसं कणिक मळून एक चपाती तयार करा, ती भाजून घ्या आणि त्या चपातीवर थोडी तांदळाची खीर आणि गूळ ठेवा.
आणि त्यामध्ये उडदाच्या डाळीचा वडा सुद्धा ठेवावा. तर हा नैवेद्य एका प्लेटमध्ये ठेवा आणि त्याला घरभर फिरवा आणि घराबाहेर जाऊन बाल्कनी किंवा टेरेसमध्ये जाऊन किंवा पत्र्यावर एका जागी नीट जागी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसून नैवेद्य खाली ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या पूर्वजांचं स्मरण करून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करायचा आहे. नैवेद्याला नमस्कार करा आणि पूर्वजांना शरणागती घ्या. पूर्वजांची नावं घेतल्यास त्यांना आणखी आदर व्यक्त होईल. आणि त्यानंतर घरात परत येऊन ज्या पशुपक्षींनी नैवेद्य खाल्लेला आहे त्यांना ते खाऊ द्या आणि उरलेला नैवेद्य तुम्ही कचऱ्यात किंवा मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवू शकता. तर हे सर्व उपाय सकाळी बारा वाजण्याच्या आधी पूर्ण करा. जरी पितृपक्ष कालावधीत हा उपाय केला तरी त्याचे अधिक चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर या साध्या सोप्या उपायाने पितृदोष तुमचा कमी होईल आणि घरामध्ये शांती समृद्धी येईल. तर हा उपाय तुम्ही करून बघा, याचा फायदा नक्कीच तुम्ही अनुभवू शकाल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.